नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहोत संसदेच्या विविध समित्या. याच्या आधी आपली लोक अंदाज समिती झालेली आहे आणि लोकलेखा समितीही झालेली आहे. आज आपण पाहणार आहोत सार्वजनिक उपक्रम समिती. याच्यावरती सुद्धा MPSC ने प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्यामुळे हे जे लेक्चर आहे ते तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. यातून सुद्धा एखादा तरी प्रश्न यावेळी येऊ शकतो. ओके, तर आता सुरुवात करूयात आपण. सार्वजनिक उपक्रम समितीची निर्मिती 1964 मध्ये कृष्ण मेनन समितीच्या शिफारशीवरून करण्यात आली. ठीक आहे, कृष्ण मेनन समितीच्या शिफारशीवरून सार्वजनिक उपक्रम समितीची निर्मिती 1964 मध्ये करण्यात आली. 1964 मध्ये सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये एकूण 15 सदस्य होते. 1964 मध्ये सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये एकूण 15 सदस्य होते, पण 1974 मध्ये ही संख्या 22 इतकी करण्यात आली. ठीक आहे, हे साल लक्षात ठेवायचं, 1974 मध्ये ही संख्या 22 इतकी करण्यात आली. 1964 मध्ये सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये एकूण 15 सदस्य होते, पण 1974 मध्ये ही सदस्य संख्या जी होती ती 22 इतकी करण्यात आली. ओके, तर त्यापैकी 15 सदस्य लोकसभा आपल्या सदस्यामधून एकल संक्रमणीय मतदान पद्धतीनं प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने निवडते. ठीक आहे, 15 सदस्य लोकसभेतून आणि 7 सदस्य राज्यसभा आपल्या सदस्यामधून सार्वजनिक उपक्रम समितीवरती नामनिर्देशित करते. ओके, नंतर बघा, सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षांची निवड लोकसभेचे सभापती किंवा अध्यक्ष करतात, परंतु समितीमधील राज्यसभा सदस्यात अध्यक्ष म्हणून नियुक्त केले जाऊ शकत नाही. म्हणजे राज्यसभेच्या सदस्याची निवड अध्यक्ष म्हणून या सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये केली जात नाही. ठीक आहे, समितीचा कार्यकाल असतो 1 वर्षाचा. कोणताही मंत्री या समितीचा सदस्य राहू शकत नाही आणि सर्वसाधारणपणे सार्वजनिक उपक्रम समितीच्या अहवालावर सभागृहात ही चर्चा होत असते. ओके, तर अशा पद्धतीनं जे आहे याची बेसिक इन्फॉर्मेशन आहे, पण हे इम्पॉर्टंट आहे, याच्यामुळे हे तुम्ही पॉईंट्स एकदा परत एकदा तुम्हाला सांगतो मी. सार्वजनिक उपक्रम समितीची निर्मिती 1964 मध्ये करण्यात आली कृष्ण मेनन समितीच्या शिफारशीनुसार. कृष्ण मेनन 1964 मध्ये सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये एकूण 15 सदस्य होते, पण 1974 मध्ये ती संख्या वाढवून 22 इतकी करण्यात आली. 15 सदस्य लोकसभा आपल्या सदस्यामधून एकल संक्रमणीय मतदान पद्धतीने प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीने निवडतं आणि 7 सदस्य राज्यसभा आपल्या सदस्यामधून सार्वजनिक उपक्रम समितीवरती हे नामनिर्देशित करतं. ठीक आहे, इथं सार्वजनिक उपक्रम समिती आहे. नंतर सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षांची निवड लोकसभेचे सभापती किंवा अध्यक्ष करतात, परंतु समितीमधील राज्यसभा सदस्यास अध्यक्ष म्हणून नियुक्त केले जाऊ शकत नाही. समितीचा कार्यकाल असतो 1 वर्षाचा. कोणताही मंत्री या समितीचा सदस्य राहू शकत नाही आणि सर्वसाधारणपणे सार्वजनिक उपक्रम समितीच्या अहवालावर सभागृहात चर्चा होते. ओके, नंतर नेक्स्ट, भारतात सार्वजनिक उपक्रम समितीची स्थापना कशासाठी म्हणजे कोणत्या कार्यपूर्तीसाठी करण्यात आलेली आहे, हा सुद्धा प्रश्न MPSC ने विचारलेला होता. तर बघा, सार्वजनिक उपक्रमांचे अहवाल व लेख्यांची तपासणी करणे, नियंत्रक व महालेखा परीक्षकाने सार्वजनिक उपक्रमावरील सादर केलेल्या अहवालांची तपासणी करणे, सार्वजनिक उपक्रमांची स्वायत्तता व कार्यक्षमता या संदर्भात तपासणी करणे आणि सार्वजनिक उपक्रमांशी संबंधित लोकलेखा व लोक अंदाज समित्यांची कामापैकी काही कामे लोकसभेच्या अध्यक्षांनी सोपवल्यास ती पार पडणे. ठीक आहे, तर ह्या कार्यपूर्ती करता सार्वजनिक उपक्रम समिती जी आहे ती स्थापन केलेली आहे. कोणती? सार्वजनिक उपक्रमांचे अहवाल व लेख्यांची तपासणी करणे, नियंत्रक व महालेखा परीक्षकाने सार्वजनिक उपक्रमावरील सादर केलेल्या अहवालांची तपासणी करणे, सार्वजनिक उपक्रमांची स्वायत्तता व कार्यक्षमता या संदर्भात तपासणी करणे आणि सार्वजनिक उपक्रमांशी संबंधित लोकलेखा व लोक अंदाज समित्यांची कामापैकी काही कामे लोकसभेच्या अध्यक्षांनी सोपवल्यास ती पार पाडणे. ओके, नंतर आहे नेक्स्ट, सार्वजनिक उपक्रम समितीद्वारे वापरले जाणारे माहितीचे स्रोत कुठले कुठले आहेत? तर बघा, ह्या सुद्धा प्रश्न MPSC ने विचारलेला आहे. तर पहिला जो स्रोत वापरतात ते मंत्रालयाकडून सादर प्राथमिक आणि सविस्तर माहिती. ठीक आहे, मंत्रालयाकडून सादर प्राथमिक आणि सविस्तर माहिती. सेकंड आहे अशासकीय संघटना मार्फत सादर अभ्यास. थर्ड जे आहे ते उपक्रमाच्या अधिकाऱ्यांद्वारे मिळालेले पुरावे आणि फोर्थ जे आहे ते लेखा परीक्षण अहवाल. ठीक आहे, हे माहितीचे स्रोत आहेत जे सार्वजनिक उपक्रम समितीद्वारे वापरले जातात. कोणते? मंत्रालयाकडून सादर प्राथमिक आणि सविस्तर माहिती, अशासकीय संघटना मार्फत सादर अभ्यास, उपक्रमाच्या अधिकाऱ्यांद्वारे मिळालेले पुरावे आणि लेखा परीक्षण अहवाल. ओके, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. नंतर आहे सार्वजनिक उपक्रम समिती खालील बाबींची तपासणी करत नाही. आता कोणत्या बाबींची सार्वजनिक उपक्रम समिती तपासणी करत नाही? तर पहिलं जे आहे ते सार्वजनिक उपक्रमांच्या व्यावसायिक किंवा व्यापारी कार्य वगळता सरकारचे प्रमुख धोरणात्मक मुद्दे असतील यांची तपासणी सार्वजनिक उपक्रम समिती करीत नाही. नंतर आहे दैनंदिन प्रशासनाचे जे संबंधित मुद्दे आहेत याची तपासणी सार्वजनिक उपक्रम समिती करत नाही. आणि एखाद्या विशिष्ट उपक्रमाची स्थापना करणाऱ्या कायद्यात त्या उपक्रमांशी संबंधित काही मुद्द्यांच्या तपासणीसाठी वेगळी यंत्रणा स्थापित करण्यात आली असेल तर जे असे मुद्दे असतील तर त्यांची जी तपासणी असेल ती सार्वजनिक उपक्रम समिती करीत नाही. ओके, नंतर एक्स्ट्रा पॉइंट्स याच्यामध्ये जे लोक अंदाज समितीमध्ये आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा मला एक पॉईंट सापडलेला आहे की ह्या समितीची स्थापना सर्वप्रथम 1912 मध्ये झाली. अंदाजपत्रक इंग्लंडमध्ये झालेले आहे. या समितीची स्थापना इंग्लंडमध्ये. अंदाजपत्रक संमत झाल्यानंतर पार्लमेंटचे नियंत्रण कार्यकारी मंडळावरती नसतं. कार्यकारी मंडळातर्फे जो खर्च करण्यात येतो त्यावर देखरेख ठेवण्यासाठीच ह्या समितीची निर्मिती इंग्लंडमध्येही करण्यात आलेली होती 1912 साली. ठीक आहे, तर अशा पद्धतीची सार्वजनिक उपक्रम समिती बद्दलची ही इन्फॉर्मेशन आहे. याच्यावरती MPSC ने प्रश्न विचारलेले आहेत. तुम्ही परत एकदा हा व्हिडिओ रिवाइंड तुम्ही करून पाहू शकता. हे जे माझे लेक्चर्स आहेत ते टोटली नोट्स बेस्ड लेक्चर्स आहेत. ओके, जे आहे ते असंच आहे, याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही. जे आहे ते तुम्हाला करावंच लागेल आणि ते मॅक्झिमम लक्षात हे ठेवावंच लागेल मार्क्स मिळवायचे असतील तर.
ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करत चला, कॉमेंट करा, शेअर करा. अँड ज्यांनी अजून चॅनल आपला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईबचं रेड कलरचं बटन आहे तुमच्या मोबाईलमध्ये, त्याच्यावरती क्लिक करा. समोर बेल सारखं एक बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं जे नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मेलवरती हे मिळून जाईल. Okay, thanks for watching guys and all the best.